सध्या सणासुदीचे दिवस आहेत आणि प्रवाशांना आपल्या गावी पोहोचण्याची घाई आहे. अशावेळी प्रवाशांचे सर्वात सोपे साधन म्हणजे एसटी बस. मात्र आज आम्ही तुम्हाला अमरावती जिल्ह्यामध्ये एसटी महामंडळाच्या भोंगळ कारभाराबद्दल माहिती देणार आहोत. दर्यापूर ते अमरावती रोडवर एकाच दिवशी दोन एसटी बस बंद पडल्याने प्रवाशांना मोठा मनस्ताप सहन करावा लागला. पाहूया सविस्तर रिपोर्ट.
सध्याच्या काळात शासनाकडून प्रवाशांसाठी नव्या आणि आधुनिक बसेस आणल्या जात आहेत. मात्र या सर्व प्रयत्नांना अमरावती जिल्ह्याच्या एसटी महामंडळाचा निष्काळजीपणा धक्का देत आहे. आजचा दिवस रविवार असल्यामुळे अनेक लोक शासकीय कामांसाठी किंवा वैयक्तिक कारणांसाठी बाहेर पडले होते. गणपती विसर्जनाच्या काळात प्रवाशांची गर्दी असताना दर्यापूर ते अमरावती रस्त्यावर दोन एसटी बसेस मध्येच बंद पडल्याचे गंभीर चित्र पाहायला मिळाले. पहिली घटना शिंगणापूर स्टॉपजवळ घडली, जिथे एक शिवशाही बस बंद पडली. त्यानंतर दुसरी घटना खारतळे गावजवळ घडली, जिथे एक बस अचानक थांबली. या दोन्ही गाड्यांमध्ये प्रवासी होते, जे आपल्या गंतव्यस्थानी पोहोचू शकले नाहीत. यामुळे प्रवाशांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले. प्रवाशांचा मोठा प्रश्न हा होता की जेव्हा बस आगारातून बाहेर पडते तेव्हा ती सुस्थितीत आहे की नाही हे तपासले जात नाही का? आगारातील अधिकारी किंवा निरीक्षकांनी गाडीची योग्य तपासणी न करता तिला रस्त्यावर पाठवणे ही एक चिंताजनक बाब आहे. यामुळे प्रवाशांची सुरक्षा धोक्यात येते आणि त्यांना मोठा त्रास सहन करावा लागतो. सरकारकडून एसटीवर पंतप्रधान आणि मुख्यमंत्र्यांचे फोटो लावून मोठ्या जाहिराती केल्या जातात, पण प्रत्यक्षात मात्र एसटीचा हा भोंगळ कारभार प्रवाशांना संकटात टाकत आहे. प्रवाशांच्या मते लोकप्रतिनिधींनी या गंभीर बाबीकडे लक्ष देणे गरजेचे आहे. अमरावती जिल्ह्याचे एसटी महामंडळ कधी सुधारेल हाच प्रश्न सध्या सर्वसामान्यांना पडला आहे.
तर असा हा एसटी महामंडळाचा निष्काळजीपणा प्रवाशांसाठी डोकेदुखी ठरत आहेत. यावर लवकरच योग्य ती कारवाई होईल अशी अपेक्षा आहे. आपण या गंभीर समस्येकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला आहे.